क्या बात आहे मित्रांनो, तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी आलं असेल बघा. याच्यावरचा तडका बघा, दही बघा.
It was too tasty actually. I will suggest you must visit over here.
क्या बात है, क्या बात
Yeah, thank you.
और दिन में मैं कभी कभी दो बार आ जाता इधर.
क्या बात है, दिन में दो दो बार भी खाते हैं यार, बहुत बढ़िया. मित्रांनो, वन्स अगेन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे एकदम छान असताल, मजेत असताल आणि आपल्या आपल्या लाईफमध्ये एकदम जबरदस्त वाला एन्जॉय करत असताल. माणसाचं एन्जॉय कधी थांबायला नाही पाहिजे. आणि आज एक व्हिडिओ अशा टॉपिकवर बनवतोय मी, अं, म्हणजे फूड ब्लॉगर सारखं मी आज एक ट्राय करतोय. तर आज आहे मी एफ सी रोडला पुण्यामध्ये. हा एफ सी रोड आहे बघा, आणि समोर दिसत असेल तुम्हाला एक संत ज्ञानेश्वर महाराज पादुका चौक आहे हा एफ सी रोडवरचा. आणि इथंच त्याच्या बाजूलाच एक आम्ही पोहेकर म्हणून आहे, त्या चौकाच्या समोर आम्ही पोहेकर. कारण की मी काल पण इथं आलतो पोहे खायला आणि एकदम असे जबरदस्त असे पोहे वाटले ना मला इथले, तर म्हटलं चला आपण व्हिडिओज बनवूयात. तर अशी काही फ्रेम दिसतीये, फ्रेम मधलं जे दुकान आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आम्ही पोहेकर. आणि आपण त्याच्यासोबत यांना काही विचारू थोडस. तुम्ही इथंच पोहे खाता प्रत्येक वेळेस?
हो हो इथं.
अच्छा, आणि कशी वाटते तुम्हाला इथली टेस्ट?
एक नंबर इकडचं टेस्ट.
बघा ती दीदी लाजू लागलेली आहे. <laughs> एक नंबर टेस्ट आहे का?
हो हो हो.
चालेल चालेल चालेल. आता तुम्ही इथं पोहे खायला चाललेले आहे?
हो.
बरोबर बरोबर. आणि एवढी जबरदस्त अशी चव आहे ना इथली. इथली एक स्पेशल गोष्ट मी तुम्हाला सांगू, काल मी अक्षरशः थोडस चक्क झालो की इतक्या प्रकारचे पण पोहे असतात का म्हणून. म्हणजे तुम्हाला माहिती असेल भाग वेगळा, पण मला पहिल्यांदा माहित झालं तेव्हा का एवढ्या प्रकारचे इथं पोहे मिळतात. तर आपण अं, इथले जे दादा आहेत यांना थोड्या थोडक्यात एक विचारून घेऊ की दादा तुमचं नाव काय
योगेश जाधव.
आहे? थोडासा आवाज मोठा करा.
योगेश जाधव.
योगेश जाधव नाव आहे, बरोबर. आणि किती वर्षापासून आपली दुकान आहे इथं?
आपलं हे आपला ब्रँड एस्टॅब्लिश दोन हजार सतरा साली झाला.
दोन हजार सतरा सालीपासून आपण करतोय.
आणि आपला इथं आपली ब्रांच चालू होऊन तीन वर्ष झाले आता.
तीन वर्ष झालेत का? आणि स्पेशली कुठ कुठले पोहे मिळतात आपल्याकडं?
आपल्याकडं जवळजवळ पंधरा प्रकारचे पोहे मिळतात.
क्या बात आहे, पंधरा प्रकारचे पोहे.
आपला जगातला पहिला फेमस पोहे ब्रँड आहे.
जगातला पहिला फेमस असा पोह्यांचा ब्रँड आपला पहिलाच आहे.
फेमस पहिला पोह्यांचा पोह्यांचा ब्रँड आपला.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता की पंधरा प्रकारचे पोहे, म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवर मध्ये तुम्हाला जे फ्लेवर लागेल ते फ्लेवरचे पोहे तुम्हाला मिळतील. आणि अशा प्रकारचे थोडक्यात दुकान आहे. आणि मी बघत होतो की भरपूर वेळची अशी एवढी गर्दी होती ना की मला व्हिडिओ बनायला सुद्धा म्हणजे भरपूर असा टाइम लागला. तुम्हाला ती गर्दी तर मी दाखवलीच आहे यात, पण असं जबरदस्त अशी चव पण तुमची मला वाटली मी. तर काय सांगाल आमच्या ऑडियन्स साठी?
तुम्ही एकदा आमच्या ब्रँडला नक्की व्हिजिट करा आणि पोह्यांचा आस्वाद घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्या एका पोह्याच्या अं, प्रकारावरती आपण आहे ना किती डेव्हलपमेंट करू शकतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. म्हणजे आपली टेस्टच सांगून देईल त्यांना की नेमकं काय रिव्ह्यू. ह्या दीदी आता आल्या तिथं. तर दीदी एक मिनिट, तुम्ही पोहे आता ट्राय केले, कसे वाटले तुम्हाला इथले पोहे?
It was too tasty actually.
इकडून येताल तुम्ही थोडक्यात. हा,
It was too tasty actually. I will suggest you must visit over here.
क्या बात है, क्या बात.
Yeah, thank you.
तुम्ही नेहमी इथंच येता?
Yes, नेहमी ॲक्च्युली माझं ऑफिस इथंच आहे, सो ब्रेकफास्टला मी डेली इथे येते.
चालेल चालेल, thank you. बघितलं, एका दीदीने सुद्धा एक चांगल्या प्रकारचे त्यांना रिव्ह्यू दिलेला आहे आणि बाहेर सुद्धा त्यांच्या शॉपच्या बाहेर सुद्धा तुम्हाला गर्दी दिसत असेल मित्रांनो. तर तुम्हाला आता पोहे दाखवतो मी कशा प्रकारचे पोहे आहेत, काय आहेत आणि कशी त्याची टेस्ट आहे म्हणून. तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊयात आता. हे असं यांचं अशा प्रकारचे इथं किचन आहे. भैया पण भरपूर वेळचा बिझी होता, सारखी गिराईक करत होता तो. तर चला आपले पोहे आता बनतील, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता हे बघा, बघू शकता तुम्ही आतमधून सुद्धा हे शॉप, आणि आपण इथं सुद्धा कोणाला ना कोणाला तरी विचारू की पोह्याची टेस्ट वगैरे कशी आहे. हॅलो सर, मी यूट्यूबर है, मतलब हिंदी कंफर्टेबल है ना?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी,
ठीक है, मैं यूट्यूबर हूँ और फूड ब्लॉग वगैरह मैं करता हूँ कभी कभी. तो ये Amhi pohekar में आज आया हूँ ना, तो आप कब से ट्राई कर रहे हो यहाँ पे पोहे?
हाँ जी, हाँ जी. तो सर मेरे को हो गए जब से ये चालू जब से चालू हुआ तब से मैं ओपनिंग में भी था और अभी हमें अ, तीन साल हो गए हो गए.
आवाज थोड़ा बड़ा रखो. मतलब कितने साल से अभी? तीन साल हो गए हो गए. और कैसी है पोहे की टेस्ट?
अ, पोहे का टेस्ट बढ़िया है.
हाँ,
कभी कभी खाना टाइम पे नहीं मिलता है तो मैं अ, नाश्ते के लिए दोपहर को भी आ जाता.
क्या बात है, मतलब घर के सरी का मिलता है?
दिन में बिल्कुल बिल्कुल घर जैसा ही है.
हाँ,
और अ, दिन में मैं कभी कभी दो बार आ जाता इधर.
क्या बात है, दिन में दो दो बार भी खाते हैं यार.
हाँ जी.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. आपका नाम क्या है सर?
मेरा नाम सर नरपत सिंह.
नरपत सिंह. अच्छा लगा आपको भैया मिलके. भैया रोज असंच क्राउड असतो? ऐसा ही क्राउड रहता है रोज? अच्छा अच्छा अच्छा. तो थक जाते होगे इतने लोग हँडल करके? आदत है, आदत है. बघू शकता मित्रांनो इथला क्राऊड वगैरे सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही की इथं भरपूर अशा प्रकारच्या डिश आता आणलेल्या आहे आपल्यासाठी. तर भैयाच आता सांगतील याच्यातली स्पेशली कुठली कुठली डिश आपल्या इथली सांगणारी.
आपल्याकडं आपल्या दुकानातली ही दही तडका प- पोहे म्हणून स्पेशल डिश आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये आपण पोहे दह्यात भिजवून त्याला आपण तडका देतो बेडगी मिरचीचा.
अच्छा
त्यानंतर हे दडपे पोहे असतात.
अच्छा
हे नारळाच्या दुधात बनवून आपण त्याला प्रॉपर बेडगीचा तडका देऊन ब बनवले जातात.
अच्छा, स्पेशल जे आपलं इथे.
हे दही हां हे दही पोहे आहेत.
हम्म,
ही आपली सगळ्यात फेवरेट डिश आहे आपली दही तडका आणि दही पोहे.
क्या बात है, क्या बात.
हे इंदोरी पोहे असतात.
इंदोरी पोहे.
त्यामध्ये जिरावर मसाला असतो पूर्ण आणि रतलामी शेव असते.
अच्छा,
आणि आपले हे साधे पारंपरिक घरचे पोहे.
आणि हे जे घरात घरगुती आपण पारंपरिक पद्धतीने जे करतो ते वाले.
हो हो.
क्या बात आहे मित्रांनो, तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी आलं असेल बघा. याच्यावर तडका बघा, दही बघा, नंतर हे पण फ्लेवर, म्हणजे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर आता हे आपण ट्राय करू आणि मग तुम्हाला मी चव सांगतो मित्रांनो याची. तर आता आपण लगेच त्याला ट्राय करू, चला मित्रांनो. हे समोर जे आता तुम्हाला दिसत आहेत ना, हे दहीवाले पोहे आहेत, ठीक आहे. तर आता हे दह्याचे पोहे जे आहेत ना, आपण आता एकदा ट्राय करून बघू. हे दह्यातच भिजवलेले पोहे, याच्या आतमध्ये पोहे आहे आणि याला तडका आहे. आता आपण खाऊन बघू. एक नंबर मित्रांनो, खरंच एक नंबर आहे. एवढे खतरनाक असे पोहे आहेत ना मित्रांनो. आणि तडका जो दिसतोय ना तुम्हाला वरचा तडका, तर एवढा सुंदर लागायला आहे ना मित्रांनो, लय खतरनाक. आता हे नवीन एक डिश आहे, दडपे पोहे नावाचा. आता हे एक ट्राय करू आपण. एक नंबर मित्रांनो, एक नंबर सुंदर असे पोहे ते. हे तिसरा प्रकार, हे एक ट्राय करू आपण. सगळेच आता आहे ना, हे घरगुतीवाले जे पोहे आहेत ना, आपण घरी जसे करतो तशा टाईपचे, हे एकदा करून बघू. मित्रांनो घरगुती पोहे जे आहेत ना, ते पूर्ण घरच्या सारखे पोहे आहेत, पण हे दह्यात भिजावलेले म्हणा किंवा दडपे पोहे जे आहेत ना, हे सगळे डिफरंट आहे. असली मजा येईल ना मित्रांनो आता खायला. ते सगळं मी एकदा खातो आणि मगच तुम्हाला सांगतो.